नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या दावणीला जवळपास टॉपच्या 31 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर सगळ्या कारवडी आदत व दोन दात लगेच हेटवर असलेल्या, तसेच काही एक 4-2 महिन्यात हेटवर येतील अशा पण आहेत. पण ह्या लागवडीच्या मापच्या कारवडी पहा मित्रांनो, लगेच हेटवर असलेल्या पिशव्या चेक करून कारवडी तुम्हाला देण्यात येतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी अशा टॉपच्या एकच नंबर क्वालिटीच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्ट घोडेगावमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला येऊन किंवा यांच्या डेअरी फार्मवरती येऊन एकच नंबर क्वालिटीच्या गाभण व लागवडीच्या मापच्या वस्तू खरेदी करू शकता. कारवडी पहा मित्रांनो, एकदम ब्रँडेड एकच नंबर क्वालिटीच्या या अशा टॉपच्या वस्तू आहेत. तर कारवडी पहा सर, एक मिनटं सर, कारवडी पहा असे एकदम सुपर क्वालिटीमधले मित्रांनो या कारवड्या आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आम्हाला संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. कारवडी लहान साईजमधल्या पण कारवडी पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी आदत आहेत. त्या कारवडी हां सगळ्या कारवडी आदत आहेत. तसेच गाभण पण कारवडी दाखवतो तुम्हाला. गाभण्या कारवडी ह्या 4 गाभण कारवडी आहेत. एक 3-3 4-4 5-5 महिन्यापर्यंतच्या ह्या गाभण कारवडी आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील हिला आणण्यात येईल. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य या खरेदीसाठी एकच नंबर क्वालिटीच्या या टॉप HF ABS ज्युपिटरमधल्या, डेन्मार्कमधल्या व WWS सिमनच्या तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या मित्रांनो कारवडी भेटून जातील. तर आमचं कॉन्टॅक्ट नंबर Anilsheth Vairagar 9604914182, Anilsheth Vairagar 9604914182, Akash Sheth Vairagar 9075584565, 9075584565. तिसरा क्रमांक आमचे प्रशांत शेठ वैरागर 8856882301, 8856882301. चौथा मोबाईल क्रमांक आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936, 8698101936. आणि पाचवा नंबर आमचे गायकवाड मामा. तर गायकवाड मामाचा नंबर, असे एकूण 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, असे एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीच्या कारवडी ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगावमध्ये आपल्या डेअरी फार्मवरती येऊन अवश्य खरेदी करू शकतात. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम त्रिवेणीमध्ये कारवडे, एकदम WWS ABSमधल्या, डेन्मार्कमधल्या प्युअर टॉप ब्रेडच्या तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या या गाभण व लागवडीच्या मापच्या वस्तू भेटून जातील. तसेच 4-2 महिन्यात लागतील अशा पण कारवडी मित्रांनो आपल्याकडे भेटून जातील. कारवडी पहा, तर या अशा पद्धतीमध्ये मित्रांनो कारवडी भेटून जातील. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य खरेदीसाठी या, आम्हाला संपर्क करा आणि नक्कीच कारवडी खरेदीसाठी या. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर तर 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत मित्रांनो. आणि आमचा पत्ता तो मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. घोडेगावमध्ये आपल्या सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागं मित्रांनो आपला गोठा आहे. आत्ता आपला गोठा सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागं तुम्हाला कारवडी पाहायला भेटतील. घोडेगावमध्ये चौकात, घोडेगावमध्ये शनी चौकात सरकारी हॉस्पिटल झालेलं आहे. हॉस्पिटलच्या पाठीमागं तुम्हाला या आपल्या गोठ्यामध्ये, आपल्या डेअरी फार्ममध्ये कारवडी पाहायला भेटतील. पण आपला सोनई रोडला मोठं गोठ्याचं काम चालू आहे. कालांतराने आपलं भविष्यात आपला सोनई रोडला गोठा होणार आहे. मग आपल्या भविष्यात कारवडी आपल्या सोनई रोडला राहतील मित्रांनो. या सगळ्या कारवडी गाभण्या आहेत, गाभण्या कारवडी येईल आणि तिकडं या सगळ्या कारवडी गाभण आहेत मित्रांनो. एकदम क्वालिटीची टॉप ब्रीडच्या वस्तू आहेत मित्रांनो. या कारवडी एक 4-2 महिन्यात हिटवर येतील अशा पण आहेत. तर अशा जवळपास एक 25 ते 30 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आज दिनांक किती हो? आज तारीख किती आहे? आज 13 तारखेचा मित्रांनो हा व्हिडिओ, 13 जून ना, 13 जूनचा आजचा हा व्हिडिओ आहे. मार्केटमध्ये टॉपच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत, पण सगळ्या कारवडी मित्रांनो आपल्या डेअरी फार्मवरती उपलब्ध राहतील. जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा आणि एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वस्तू मित्रांनो खरेदी करा. तर अशा एकदम टॉप ब्रीडच्या मित्रांनो कारवडींची क्वालिटी पहा, कारवडींचे तोंड पहा, कारवडींची जात पहा, कारवडींची जात पहा, एकदम सुपर क्वालिटीमधल्या या आदत व दोन दात खात्रीशीर कारवडी मित्रांनो एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वस्तू भेटून जातील. तर अशा सर्व प्रकारच्या कारवडी दाखवलेल्या आहेत मित्रांनो. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी नक्की या, नक्की आम्हाला संपर्क. कारवड बसली. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी अवश्य आणि नक्कीच तुमच्या मनपसंतीने खरेदी करा. तर या अशा जवळपास 30 कारवडी मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर चला, ज्यांना कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी अवश्य कॉल करा आणि घोडेगावमध्ये आपल्या गोठ्यावरती खरेदीसाठी अवश्य या. तर चला, सर्व शेतकरी मित्रांना मानाचा जय महाराष्ट्र.